वंचित बहुजन आघाडीच्या अध्यक्ष जिल्ह्यातले आणि तालुक्यातले आणि इतर सगळ्या कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे की पश्चिम महाराष्ट्रामध्ये पावसाची परिस्थिती बिकट केलेली आहे, पूरग्रस्त परिस्थिती आहे. ऊसतोड कामगार आपापल्या जिल्ह्यातून स्वतःहून निघतोय किंवा कारखाने चोर मार्गाने घेऊन जातात आहेत. गेलेल्या कामगारांची हालत फार खराब आहे, त्यांना कुठलीही मदत नाही, घर राहायला नाही, ते रस्त्यावरतीच आहेत आणि पाळामध्ये आहेत. अशा वेळेस मी सगळ्या जिल्हा अध्यक्षांना आवाहन करतो आहे की त्यांनी ऊसतोड कामगार हा आपल्या जिल्ह्यातून जाणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. त्याचबरोबर त्यांच्यामध्ये प्रचार करण्यात यावा की नवीन करार जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ऊसतोडणीला जाऊ नये. जे मुकादम आहेत त्या मुकादमाशी त्यांनी असताना संपर्क साधला पाहिजे आणि मुकादमाला सुद्धा सांगितलं पाहिजे की पूरग्रस्त परिस्थितीमध्ये ना ऊसतोड करता येतो ना राहायला जागा राहते. अशा वेळेस आपणही ऊसतोड कामगाराला कामावरती जाऊ देऊ नका असं आव्हान मी आपल्यासमोर करतोय. दुसरं, करारनाम्याच्या संदर्भात 25 तारखेला कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमामध्ये ऊसतोड कामगाराने मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावं अशी विनंतीसुद्धा करतोय.